नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. गेल्या दोन अडीच वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण मोठमोठे बदल पाहिले गेले आणि शिवसेनेचे दोन तुकडे झाले. त्याचवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे देखील दोन तुकडे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र यानंतर राज्याच्या पडद्याच्या पाठीमागे राजकारणात खूप मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. त्या घडामोडी घडताना उद्धव ठाकरे सत्तेमध्ये तर शिंदे आऊट अशी एक महत्त्वाची टॅगलाईन सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळते. शिवसैनिकांचा देखील तशा प्रकारचा जलवा आता आपल्याला प्रत्येक विभागातून पाहायला मिळतोय. याचवेळी उद्धव ठाकरेंनी आपला नवीन स्फोट घडवत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात स्वबळावरती लढणार हा नारा दिल्याने त्याला अजूनच बळ मिळाले. नेमकं काय मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये सामील होण्याचा प्रश्न आता जवळजवळ निश्चित झाला आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी भाजपची सत्ता स्थापन होत असताना भाजपच्या उच्चपदस्थ केंद्रातील नेत्यांना दिलेला त्रास बघता आता महाराष्ट्रात शिंदेंना बाजूला करून उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचे आदेश सध्या जवळजवळ केंद्रातून मिळाल्याची महत्त्वाची अपडेट आहे. कारण की राज्याच्या राजकारणासह केंद्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन केंद्रातील स्थिर सरकार आपल्याला बरोबर ठेवता येईल हे भाजपने जाणून आहे. यामुळे उद्धव ठाकरेंची मदत महाराष्ट्रासह ते केंद्रात लागेल, त्यामुळे उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचे आदेश सध्या मिळू लागले आहेत. ठाकरेंची शिवसेना देखील त्या प्रकारे आपला रुतबा दाखवू लागली असून महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीला बाजूला करून आता स्वतंत्र हिंदुत्वाचा झेंडा पुढे रोवण्यासाठी ठाकरेंची शिवसेना आग्रही आहे. त्याच्या बळावरती मुंबई महापालिका जिंकण्यासाठी ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना मंत्र दिल्याची ही मोठी मोठी बातमी आहे. याचवेळी मुंबई महापालिकेच्या मुहूर्तावरती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे सत्तेमध्ये जाऊन शिंदेंना बाहेरचा रस्ता भाजप दाखवू शकते असा एक सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कल सध्या पाहायला मिळतोय. यावरूनच आगामी काळात राज्याच्या राजकारणात काय लिहिलंय हे आपल्याला याची चुणूक जवळजवळ निश्चित झाली. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी सध्या भाजपसोबत पुन्हा यावं का? आपली शिवसेना पुनर्जीवन करण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेतून पुन्हा एकदा आपल्या नेत्यांना वापस घेण्यासाठी ठाकरेंनी भाजपसोबत जाणे योग्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.